सावळदबारा या ठिकाणी अनेक वर्षांपासून परंपरागत सुरू असलेल्या शाली वस्ताद बाबा दरगाह आणि नागोबा महाराज हरिहर मंदिर यांचा उरूस यात्रा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर सायंकाळी शाली वस्ताद बाबा यांचा संदल मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात गावामध्ये काढण्यात आली आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी परंपरागत दिंडी सोहळा गावात काढण्यात आला. त्यानंतर दुपारी कुस्त्यांच्या भव्य दंगल आखाड्याला सुरुवात करण्यात आली. आखाड्याचे अध्यक्ष डॉक्टर रामबाली पांडे यांच्या हस्ते नारळ फोडून कुस्त्यांना सुरुवात करण्यात आली. कुस्त्या खेळण्यासाठी MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून आणि बाहेरील राज्यातून पैलवान आले होते. यावेळी महिला पहिलवान यांची चुरशीची कुस्ती प्रेक्षकांना पाहायला मिळाली. शेवटची कुस्ती जिंकणाऱ्या पैलवानाला फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव साठे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी आखाड्याचे आणि उरूस यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कमिटी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान भाविक भक्त तसेच प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुस्त्यांची दंगल सुरू असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस कर्मचारी शिवदास गोपाळ बेदरकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.